नमस्कार मित्रांनो, मी सचिन धोंडे myboli marathi यूट्यूब चॅनलवरती तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण सी एस सी पोर्टलमार्फत पिक विमा कसा भरायचा याविषयी माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नीट पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि काही अडचण येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुम्ही चॅनलवरती जर नवीनच असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. या अगोदर तुम्हाला काही डॉक्युमेंट असण्याची गरज आहे. त्यामध्ये तुमच्याकडे बँक पासबुक असलं पाहिजे, त्याचबरोबर सात बारा आणि आठ असला पाहिजे, त्याचबरोबर तुमच्याकडे पीक पेरा असला पाहिजे, तुमचे क्षेत्र जर सामायिक असेल तर सामायिक सहमतीपत्र असलं पाहिजे. हे सर्व डॉक्युमेंट आपल्याला पीक विमा भरत असताना पी डी एफच्या स्वरूपात अपलोड करायचे असते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया.
पिक विमा भरण्यासाठी सी एस सीच्या पोर्टलला लॉग इन करून घेऊया. युजर I D आणि पासवर्ड एंटर केले आहे. कॅप्चर एंटर करून घेऊया आणि साइन इन करून घेऊया. आपण या ठिकाणी सी एस सी पोर्टलला सक्सेसफुली साइन इन केलेलं आहे. या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये टाईप करायचे आहे P M F B Y. असे टाईप केल्यानंतर अशा प्रकारची लिंक्स या ठिकाणी ओपन होईल. या लिंकवरती क्लिक करायचे आहे. रिफ्रेश वगैरे करायचं नाही. या ठिकाणी सी एस सी कनेक्ट असा ऑप्शन आलेला आहे, यावरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे दुसरे पेज आपल्यासमोर ओपन झालेले आहे. या ठिकाणी तीन ऑप्शन आलेले आहेत, होम, ॲप्लिकेशन आणि डाउनलोड. या ॲप्लिकेशन ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी स्टेट टाकण्यासाठी ऑप्शन आलेला आहे, महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचे आहे. त्याचबरोबर हंगाम सिलेक्ट करण्यासाठी या ठिकाणी दोन हजार चोवीस रब्बी प्रधानमंत्री फसल बीमा योजना या ठिकाणी क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर खाली सबमिट बटन आहे, यावरती क्लिक करा. आता आपल्या समोर सहा ऑप्शन आलेले आहेत. या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म वरती क्लिक करायचं आहे. आपण नवीन फॉर्म भरत असल्यामुळे ॲप्लिकेशन फॉर्म वरती क्लिक केले. या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला आहे. आपल्याकडे जर I F S C code असेल, बँकेचा I F S C code असेल तर यस बटनावरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी I F S C code टाकून घ्यायचा आहे. I F S C code टाकून घेतलेला आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्या या ठिकाणी दिसून येईल स्टेट ऑटोमॅटिक सिलेक्ट झाले आहे, जिल्हा ऑटोमॅटिक सिलेक्ट झाला आहे, त्याचबरोबर कोणती बँक आहे ते देखील सिलेक्ट झाले आहे आणि ही ब्रँच कुठली आहे हे देखील सिलेक्ट झालेलं आहे. या ठिकाणी आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे.
आपला अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर यानंतर कन्फर्मेशन साठी पुन्हा एकदा आपला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. कन्फर्मेशन साठी पुन्हा एकदा आपला अकाउंट नंबर टाकून घेतला आहे. या ठिकाणी check bank details and continue या बटनावरती क्लिक करायचे आहे. ऑटोमॅटिक आपली काही माहिती ओपन झालेली आहे. गेल्या वर्षी देखील फॉर्म यांनी भरला होता, त्यामुळे त्यांची माहिती काही सेव्ह झाली होती साईटवरती, ते ऑटोमॅटिक या ठिकाणी येईल. सुरुवातीला या ठिकाणी पासबुकवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. दोन नंबरला या ठिकाणी आधार कार्डवर जसे नाव आहे तसे टाकून घ्यायचे आहे. तीन नंबरला या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय झालेला आहे. अशा प्रकारची हिरवी टिपमार या ठिकाणी येते. त्यानंतर
या ठिकाणी शेतकऱ्याच्या रिलेटिव्हची माहिती भरायची आहे. रिलेटिव्ह टाईप टाकायचे आहे म्हणजे त्या शेतकऱ्याशी संबंधित नाते, आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या रिलेटिव्हचे नाव टाकून घ्यायचे आहे म्हणजे नातेवाईकाचे नाव टाकायचे आहे.
शेतकऱ्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. शेतकऱ्याचं वय या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे आणि शेतकऱ्याचं लिंग म्हणजे जेंडर जे काय आहे मेल फिमेल असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याची जात O B C S T S C जे काय असेल ते निवडायचे आहे. शेतकऱ्याची कॅटेगरी निवडायची आहे. यामध्ये शेतकरी स्वतः मालक आहे की शेती भाड्याने वगैरे आहे, या ठिकाणी स्वतः मालक असल्यामुळे ओनर निवडले आहे. फार्मर टाईप मध्ये स्मॉल निवडला आहे. या ठिकाणी शेतकऱ्याचा पूर्ण ऍड्रेस रेसिडेंशियल म्हणजे ज्या ठिकाणी शेतकरी राहतो तो ऍड्रेस निवडायचा आहे. सेव्ह अँड कंटिन्यू करायचा आहे. या ठिकाणी दुसरं पेज या ठिकाणी आपल्या समोर ओपन झालेले आहे. या ठिकाणी क्रॉप डिटेल्स म्हणजे शेतीविषयीची माहिती दिली द्यायची आहे. ज्या ठिकाणी तुमचा सातबारा आहे त्या ठिकाणची माहिती या ठिकाणी ऍड करायची आहे. आधारवरची माहिती या ठिकाणी ऍड करायची नाही. ज्या ठिकाणी तुमचा सातबारा आहे तो जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर त्या ठिकाणचा तालुका निवडायचा आहे. ज्या ठिकाणी सातबारा आहे तो, हे लक्षात राहू द्या. त्या ठिकाणचं रिन्युअल सर्कल निवडायचं आहे.
तुमची शेती कोणत्या ग्रामपंचायतमध्ये येते ती ग्रामपंचायत निवडायची आहे. त्या गावाचं नाव निवडायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जर मिक्स पीक केलेलं असेल, एकापेक्षा जास्त पीक केलेले असतील एकाच शेतीमध्ये किंवा एकाच गटामध्ये, तर मिक्स क्रॉपिंग यावरती क्लिक करायचं आहे. आपलं एकच पीक असल्यामुळे डायरेक्ट आपण पीक निवडत आहोत. कांदा निवडला आहे. पेरणीची तारीख निवडायची आहे. ज्या दिवशी पेरणी केली आहे ती तारीख निवडली निवडली आहे. त्यानंतर सर्वे नंबर आणि खाता नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. ठिकाणी सर्वे नंबर आणि खाता नंबर टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचे आहे. आपल्यासमोर शेतकऱ्याची डिटेल्स ओपन झालेली दिसेल. लँड डिटेल्स नीट एकदा चेक करून घ्या. या बटनावरती क्लिक करायचे आहे. बटनावरती क्लिक केल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे.
शेतकऱ्याची पूर्ण माहिती आपण व्हेरीफाय केलेली आहे. याच्याच खाली असणारे ॲड क्रॉप बटनावरती क्लिक करायचे आहे आणि शेतकऱ्याची माहिती ॲड करून घ्यायची आहे.
आपली पूर्णपणे डिटेल्स या ठिकाणी ॲड झालेली दिसून येईल. त्यानंतर शेतकऱ्याचे पासबुक या ठिकाणी ॲड करायचे आहे. शक्यतो हे डॉक्युमेंट पीडीएफ मध्ये सेव्ह करायचे आहे. साधारण दोनशे अडीचशे केबीच्या आतमध्ये, या ठिकाणी पाचशे केबी केलं तरी चालतं असं सांगितलंय, परंतु दोनशे ते अडीचशे केबी मध्येच या ठिकाणी डॉक्युमेंट पीडीएफ मध्ये सेव्ह करून ठेवायचं आहे. या ठिकाणी पासबुक अपलोड करत आहे. अपलोड बटनावरती क्लिक करायचं आहे. ठिकाणी अपलोड झालेले दिसत आहे. अशा प्रकारची मार्किंग आली पाहिजे. त्यानंतर लँड डिटेल्स म्हणजे सात बारा आणि आठ या ठिकाणी एकत्र मर्ज करायचे आहेत आणि सात बारा आणि आठ दोन्ही देखील या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी फाईल अपलोड केलेली आहे. अपलोड बटनावरती क्लिक करा. या ठिकाणी हिरवी मार्किंग येईल, त्यावेळेस पूर्णपणे अपलोड झालेली असते. अशा प्रकारची हिरवी मार्किंग येईल. आता आपण पीक पेरा अपलोड करून घेऊया. पेरा ओपन केला आणि या ठिकाणी अपलोड बटनावरती क्लिक करायचे आहे. ज्यावेळेस हिरवी मार्किंग येईल त्यावेळेस पूर्णपणे अपलोड झालेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी पासबुक अपलोड केला आहे आणि या ठिकाणी सात बारा आणि आठ आठ मर्ज करून अपलोड केले आहेत. त्याचबरोबर पेरा अपलोड केलेला आहे. या ठिकाणी जर तुमचे सामायिक क्षेत्र वगैरे असेल तर त्या ठिकाणी सामायिक क्षेत्र सहमती पत्र अपलोड करायचे असते. या ठिकाणी आपल्याला ते ऑप्शन आलेला नाही किंवा ती अपलोड करायची गरज नाही, कारण हे सामायिक क्षेत्र नाही. या ठिकाणी प्रिव्ह्यू पाहू शकतो. आपला पूर्ण फॉर्म एकदा चेक करून घ्या. बँक डिटेल्स वगैरे, मोबाईल नंबर वगैरे. सबमिट बटनावरती क्लिक करा.
आपल्यासमोर सबमिट बटनावरती क्लिक केल्याबरोबर आपल्या आपल्याकडे चलन करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे. जर आपल्याला नंतर चलन करायचे असेल तर पे लेटर यावरती क्लिक करा. शक्यतो लगेच लगेच चलन करून घ्या, कारण नंतर काही वेळेस प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे आत्ता चलन करून घ्या. मॅक पेमेंटवरती क्लिक केले. या ठिकाणी सी एस सीचा पासवर्ड टाकून व्हॅलिडेट बटनावरती क्लिक केले. आता वॉलेट पिन टाकायचा आहे. वॉलेट पिन टाकल्यानंतर या ठिकाणी एक रुपया पे होईल आणि आपला अर्ज यशस्वीरित्या सबमिट होईल. या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर आलेला आहे. प्रिंट ऑप्शनवरती क्लिक केल्याबरोबर आता तुम्ही पाहू शकता आपल्यासमोर crop insurance यशस्वीरित्या फाईल केलेला आहे. या ठिकाणी त्याची पावती वगैरे आलेली आहे. या ठिकाणी प्रिंट रिसिप्टवरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट प्रिंट करू शकता किंवा कंट्रोल पी करून देखील तुम्ही प्रिंट काढू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.